आज सांगली जिल्ह्यातून रयत क्रांती वाहतूक संघटना महाराष्ट्र राज्य व कृती समिती सांगली जिल्हा यांच्या वतीने राज्यातील व सांगली जिल्ह्यातील जुनी पुस्तकी वाहनांचे जे ऑनलाईन करण्याचे काम परिवहन आयुक्त कार्यालय यांच्या मार्फत होत असून त्यामुळे नागरिकांना त्या वाहनासाठी पुनर्नोंदणीकरता आर्थिक जादा दंड भरावा लागत आहे. म्हणून आम्ही समर्थ वाहनधारक सेवा संस्थेचे अध्यक्ष शरीफ पठाण, जय हिंद वाहनधारक सेवा संस्थेचे अध्यक्ष जैनुद्दीन सुभेदार, सांगली जिल्हा मोटार ड्रायव्हिंग स्कूल असोसिएशनचे अध्यक्ष दादासो पाटील, महाराष्ट्र राज्याचे अध्यक्ष
विजयकुमार दुग्गल.
विजयकुमार दुग्गल, शहानवाज तांबळे, गणेश पोळ, समीर सोलापुरे, शाबाद मुजावर आणि रवी रवींद्र चव्हाण यांनी आम्ही परिवहन आयुक्त कार्यालयांना भेटून निवेदन दिलेले आहे. जर त्या कार्यालयाने वेळीत जर ऑनलाईन नाहीत केली तर आम्ही कृती समितीच्या वतीने टप्प्याटप्प्याने आंदोलन करू आणि शासनाचे जे काय चुकीच्या पद्धतीने काम चालू आहे त्याचा आम्ही निषेध करू आणि आम्ही शासनाला जाग आणू.
जय हिंद वाहन प्रतिनिधी संघटना व रयत क्रांती संघटना इस्लामपूर यांच्या वतीनं परिवहन कार्यालय मुंबई, परिवहन आयुक्त कार्यालय मुंबई येथे ज्या राज्यामध्ये जुनी वाहनं आहेत त्यांच्या बॅकलॉग बॅकलॉगमध्ये विलंब होत आहे, या कामासाठी आम्ही परिवहन आयुक्त यांना निवेदन देण्यासाठी इथं आलेलो आहे. त्यांना आम्ही हे सगळा सर्व सविस्तर चर्चा करून त्यांना माहिती दिली. त्याच्यानंतर या जुन्या वाहनांना नंबर प्लेटसाठी त्यांनी एकतीस नोव्हेंबरची लास्ट डेट दिलेली आहे आणि राज्यामध्ये प्रत्येक आर टी ओच्या ऑफिसकडून या कामासाठी जे बॅकलॉग संबंधी प्रश्न आलेले आहेत त्यांच्याकडनं, ते काय वेळेत हां हजारोच्या संख्येने आहेत आणि ते काय वेळेत होण्याची चिन्ह नाही आहेत. इथं यांच्याकडनं असं सांगितलं जातं आहे की हे एकच माणूस आमचा इथं काम करतोय आणि त्याच्यामध्ये हा विलंब होत आहे. आणि यामध्ये वाहनधारकांना एकतीस एकतीस नोव्हेंबर अखेर हे काम काय पूर्ण व्हायची चिन्ह दिसत नाही आहेत. त्याच्यामुळे रिपासिंगसाठी वाहन मालकांना जो भुर्दंड बसणार आहे दंडा दंडशुल्काचा, त्याच्याबद्दलही चर्चा केली. तर त्यांनी H S R P number प्लेटविषयी आम्ही एखाद्या वेळी मुदत वाढवू आणि दंडशुल्कसुद्धा माफ करू असं आश्वासन दिलेलं आहे त्यांनी. आणि लवकरात लवकर काम करण्यासाठी आम्ही केंद्रीय मंत्री यांच्याकडनं निवेदन देणार आहे. लागून वाढवून घेण्यासाठी काय प्रयत्न करता करता येतील तेवढं आम्ही करू असं यांनी सांगितले आहे. आम्ही ही गोष्ट इथंच थांबवणार नाही. याच्यानंतर आम्ही केंद्रीय परिवहन मंत्री जे आहेत यांना सुद्धा या गोष्टीबद्दल पूर्ण कल्पना देऊन राज्यातल्या सर्व वाहनांना वाहनधारकांना मनस्ताप होऊ नये किंवा त्यांची लवकर कामे व्हावीत ह्या दृष्टीने आम्ही सर्व संघटनाधारक प्रयत्न करणार आहे.
जसं आता आमच्या अध्यक्षांनी सांगितलं, सगळ्यांनी बोलले त्याप्रमाणे आम्ही आता परिवहन आयुक्तांशी बोललो, पण आमचं काय समाधान झालेलं नाही. कारण पूर्ण राज्यातले जवळपास पंधरा ते वीस हजार केसेस पेंडिंग यांच्याकडे आहेत आणि एवढ्या केसेस पेंडिंग असताना देखील रस्त्यावर चालवणाऱ्या वाहनधारकाला ट्रॉफिकवाल्यांच्याकडून, आर टी ओकडून त्रास सहन करावा लागतोय. शिवाय महिन्याचा दंड, शिवाय वीस वर्षानंतर वाढलेली फी, हा खूप असा प्रकार आहे. तर आम्ही सगळ्यांनी मिळून यांना आता हे निवेदन दिलेलं आहे, पण आमच्या यांच्या बोलण्यातून आम्हाला काय यांच्याकडून समाधानकारक उत्तर मिळालेलं नाही. तर आम्ही आता या संदर्भात सगळ्यांनी कृती समितीने सगळ्यांनी मिटिंग घेऊन आपले देशाचे गृहमंत्री, आपले देशाचे जे परिवहन मंत्री आहेत गडकरी साहेब, यांना आम्ही भेटून हा प्रश्न मार्गी लावण्याचा प्रयत्न करणार आहोत.